मित्रांनो, कसे आहात? मी ॲडव्होकेट कैलास नाईक, ॲडमिन कोर्ट कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स. आज आपण एक नवीन विषय घेऊन येणार आहोत. बरेच जण असतात, नवीन वाहनं घेतात, काही दिवस वापरतात. आपल्याला नवीन वाहन घ्यायचं असतं किंवा आपल्याला आर्थिक अडचण असते आणि आपल्याला आर्थिक अडचणीमुळं म्हणा किंवा नवीन वाहन घ्यायचं आहे म्हणून म्हणा, तर आपण आपलं वाहन जे आहे ते विक्रीला काढतो. आणि वाहन विक्रीला काढल्यानंतर अर्थातच मोठ्या शहरामध्ये ब्रोकर्सच्या माध्यमातून बरीचसे खरेदी विक्रीचे व्यवहार केले जातात आणि ग्रामीण भागामध्ये जे आहे ते एकमेकांच्या ओळखीने, संबंधाने किंवा एकमेकाच्या परिचयाने कोणाला वाहन पाहिजे काय अनुषंगाने जे आहे ते व्यवहार केले जातात. आणि जे वाहनं विशेषतः ज्या वाहनांवर कर्ज आहे, व्यावसायिक वाहनं असतात, आपण व्यवसायासाठी ती वाहनं घेतलेली असतात, त्याच्यावर आपण फायनान्स बँकेचं कर्ज काढलेलं असतं आणि त्या कर्जाच्या अनुषंगानं आपण त्या फायनान्सचे बँकेचे हप्ते भरत असतो. व्यवसायामध्ये चढउतार होतात, तेजी मंदी येते, आपल्याला त्या फायनान्सचे हप्ते भरणं होत नाही किंवा गाडी जी असते ती आपल्याला पुढं चालवणे, मेंटेन करणे शक्य होत नाही, म्हणून आपण ती गाडी विक्रीला काढतो. त्यावेळीसुद्धा आपण ब्रोकर्सच्या माध्यमातून म्हणा किंवा परिचितांच्या माध्यमातून म्हणा, एकमेकांच्या ओळखीने म्हणा, तर आपण ते वाहन विक्रीला काढतो. हा व्हिडिओ विशेषतः जी वाहनं फायनान्सवर घेतलेली आहेत आणि आपण ते वाहन विक्री करणार आहे, ते लोन समोरच्या खरेदी घेणाऱ्याला वापरण्यासाठी देणार आहे, त्यांच्यासाठी विशेष करून आहे. तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे आणि यामधून निश्चितपणे आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल. आपण व्यवहार करताना भविष्यकाळामध्ये काळजी घ्याल आणि या माहितीचा निश्चित आपल्याला उपयोग होईल. त्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर जेव्हा आपण अशा प्रकारचे वाहन की ज्या वाहनावर कर्ज आहे फायनान्स बँकेचं, ते आपण विक्री करण्यासाठी आपण काय करतो, तर आपण नोटरी दस्त करतो. नोटरी दस्तामध्ये लिहून देणार यांच्या नावे स्टॅम्प आणला जातो, त्यावर वाहनाच्या खरेदी विक्रीचा व्यवहार लिहिला जातो, त्यामध्ये टर्म्स कंडिशन ज्या आहेत आपल्या अटी शर्ती त्या आपण त्यामध्ये लिहितो. आणि आपण असं लिहितो की या गाडीची किंमत एवढी एवढी ठरलेली आहे, तेवढी रक्कम मला रोख मिळालेली आहे आणि त्या गाडीवर एवढं एवढं फायनान्स कर्ज आहे, त्याचा एवढा एवढा दर महिन्याला, 3 महिन्याला, 6 महिन्याला हप्ता आहे आणि ते सर्व हप्ते इथून पुढं लिहून घेणाऱ्यांनी भरायचे आहेत आणि रोख रक्कम मला आज एवढी मिळाली. तर अशा प्रकारच्या अटी ज्या आहेत आपण त्या नोटरी दस्तामध्ये नमूद करतो आणि आपण ते वाहन जे आहे त्याची विक्री करतो.
वाहनाचा ताबा जो आहे तो लिहून घेणाऱ्याला देतो. आता आपण हे करत असताना एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती पाहत नाही, म्हणजे लिहून देणारा म्हणजे ज्याच्याकडून आपण वाहन घेतोय तर त्या व्यक्तीनं जी आपल्याला लोनची रक्कम सांगितलेली आहे की मी एवढं कर्ज काढलेलं होतं, त्याचे हप्ते एवढ्या रकमेचे होते, मी आजपर्यंतचे सगळे हप्ते भरलेले आहेत, इथून पुढं तुम्ही भरायचे आहेत आणि मागची कुठलेही हप्ते थकीत नाहीत असं त्यांनी सांगितलेलं असतं. पण आपण या गोष्टींची खात्री करतो का? आपण या गोष्टींची खात्री करत नाही. आपण त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवतो आणि आपण ते वाहन घेतो, आपण त्यामध्ये लिहून देतो की इथून पुढचे सगळे जे हप्ते आहेत ते मी भरण्याचे आहेत. आणि जेव्हा आपण प्रत्यक्षात त्या फायनान्स कंपनीकडे, बँकेकडे त्या वाहनाची खरेदी केल्यानंतर पाहतो तर त्याचे बरेचसे हप्ते थकीत असतात. कर्जाची जी रक्कम सांगितलेली असते ती चुकीची असते. उदाहरणार्थ 5 लाख कर्ज असेल तर आपल्याला 10 लाख 20 लाख असे त्या ठिकाणी किंमत जी आहे ती कमी सांगितलेली असते, कर्ज जे आहे ते त्या ठिकाणी जास्त असतं. मग त्यावेळी आपली फसगत होते. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण वाहन घेत असताना जर त्या वाहनावर कर्ज असेल तर आपण ते कर्ज नेमकं किती आहे, ते कोणत्या बँकेचं आहे, कोणत्या फायनान्सचं आहे ह्याची खात्री करा. त्या ठिकाणी प्रत्यक्षात जावा आणि त्या ठिकाणी त्या कर्जाचं स्टेटस पहा की कर्ज नेमकं किती रुपयाचं आहे, कर्जाचा हप्ता सांगितलेला बरोबर आहे का, कर्जाचे काही थकीत हप्ते आहेत का, आणि त्यानंतरच ते वाहन खरेदी करा, म्हणजे आपलं नुकसान होणार नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वाहनावर कर्ज नाही त्याच्याबद्दल किंवा कर्ज असलेल्या वाहनाबद्दल सुद्धा आपण म्हणू शकतो की ते वाहन आपण विक्री करीत असताना वाहनाचा मालक बऱ्याच वेळा अनोळखी लोकांना ते वाहन विक्री केलं जातं आणि वाहन विक्री केल्यानंतर जर त्याच्यावर कर्ज असेल तर जेवढी रोख रक्कम दिलेली आहे 1 लाख, 2 लाख, 4 लाख तेवढीच रक्कम आपल्याला मिळते. तो घेणारा व्यक्ती जो आहे तो आपल्या परिचयाचा नसतो, त्याचं आधार कार्ड एका ठिकाणचं असतं, तो राहत असतो मोठ्या शहरामध्ये आणि तो नंतर कर्जाचे हप्ते भरत नाही आणि तो ते वाहन कुठंतरी तिरायत व्यक्तीला विक्री करून टाकतो किंवा स्क्रॅप करतो आणि नंतर फायनान्सचे बँकेचं सगळं जे कर्ज आहे ते आपल्याला भरावं लागतं. म्हणजे त्यानं जी काय खरेदी करताना, वाहन खरेदी करताना जेवढी रक्कम दिलेली आहे तेवढ्या रकमेपेक्षा कितीतरी पटीनं आपल्याला त्या कर्जाची रक्कम भरावी लागते. एवढंच नाही तर आपलं वाहन पण जातं. म्हणून जे लोक परिचित आहेत त्यांनाच आपली वाहनं द्या. आपण जर अनोळखी लोकांना देणार असाल तर त्यांच्या फक्त आधार कार्डावर जाऊ नका, तर त्यांचं राहण्याचं जे ठिकाण आहे आधार कार्ड प्रमाणाचं तर ते त्या ठिकाणी ॲक्च्युली राहत आहेत का, त्यांची त्या ठिकाणी काही स्थावर मिळकत आहे का, म्हणजे घर आहे का, शेती आहे का, ह्याची चौकशीसुद्धा केली पाहिजे. एवढं कोणी बघत नाही, परंतु ह्या गोष्टी तेव्हा कळतात जेव्हा आपली फसगत होते, जेव्हा लाखो रुपयाचं नुकसान होतं, जेव्हा आपलं वाहन कुणीतरी घेऊन जातं आपल्याला अत्यल्प पैसे देऊन आणि नंतर त्या व्यक्तीचा ठाव ठिकाणा लागत नाही, त्याचा फोन लागत नाही, आधार कार्ड जे जोडलेलं असतं असताना त्या आधार कार्डच्या पत्त्यावरती व्यक्ती राहत नसते.
मग हे सगळे लाखो रुपयाचं नुकसान टाळण्याच्या पूर्वी आपण जर एखादा हेलपाटा केला, आपण घाईगडबडीत जर वाहनाचे व्यवहार नाही केले तर निश्चितपणे आपण फसगतीपासून वाचू शकू. तर हे महत्त्वाची जे काही गोष्टी आहेत ह्या आपण निश्चितपणे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा आपले जे परिचित असतात, नातेवाईक असतात, त्यांना आपण विश्वासाने वाहन देतो आणि त्या नातेवाईकांवर आपला विश्वास असतो, ते आपल्या खूप जवळचे असतात. परंतु त्या नातेवाईकांचे नातेवाईक, त्यांचे मित्र हे काय करतात, बऱ्याच वेळा विश्वासानं वाहन घेऊन जातात आणि उदाहरणार्थ त्या वाहनातून काही अवैध गोष्टी घडल्या, म्हणजे उदाहरणार्थ त्या गोष्टीतून काही स्मगलिंग झालं, काही 2 नंबर गोष्टींची वाहतूक झाली किंवा ते वाहन जर का गुन्ह्यामध्ये वापरलं गेलं तर आपल्यालासुद्धा त्या केसमध्ये वाहनाचा मालक म्हणून आरोपी होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं आपण कोणालाही वाहन देत असताना, त्या वाहनाचा ताबा देत असताना त्याबाबत लिखित दस्त निश्चितपणे करा. विश्वासावर, तोंडी व्यवहारावर आपण अजिबात व्यवहार करू नका. आपलं वाहन कुणाच्या ताब्यात देऊ नका. अनोळखी लोकांना वाहन विक्री करू नका. आपल्याला जर ही माहिती आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, शेअर करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे पुढच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरी टीमच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर म्हणजेच कोर्ट कचेरी फेसबुक पेज आणि जे आमचे प्रोफाईल्स आहेत, ॲडव्होकेट विशाल गावडे साहेबांचं आहे, माझं आहे Kailas Naik, advocate Kailas Naik, RJ Kailas Naik आणि कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम यावर जर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा निश्चित करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.